आता नमन तुझे पायी ग मसनाचे आहे. आता नमन तुझे पायी ग मसनाचे आहे. हो. अंजनीचा हनुमान याची कोड कोण घाली? यान जाळी लंका, यान तोंड केले काळे ग मसनाची आहे. लंका, यान तोंड केले काळे ग मसनाची आई. लक्ष्मीचा वर खोटा आवडेना आम्हा. हनुमंतरायाने तोंड काळे केलं, लंका जाळली. का लंका जाळली? कारण सीते आई सारख्या रत्न लंकेमध्ये चोरून नेलं रावणानं. म्हणून त्या रावणाचं तोंड काळं करण्यासाठी, त्याच्या घराला आग लावण्यासाठी त्यांचं पण तोंड काळं झालं. पण तोंड काळं होण्यासारखं कोणी काम करू नका. समाजामध्ये कोण्या आया बहिणीचं लग्न मोडणं, संसार मोडणं, कोणाचा तळतळाट घेणं, असं कार्य केलं तर समाजात तोंड काळं होतंय. म्हणून त्यांना चांगलंच समजायचं. बरं झालं बाबा भांडलं ना, नाही तर गल्लीमध्ये भांडणं करू नका. कशावरून, नळाच्या पाण्यावरून, कचऱ्यावरून करू नका. बाई, टाकू नको म्हणाव कचरा, आम्ही नेऊन टाकतो म्हणाव. एक दोन वेळा तिच्या समोर आपण घेऊन जायचं आणि सांगायचं, बाई असं टाकू नको, गाडी येते, घंटा गाडी येते का नाही? व्यवस्था केली नगरपालिकेने, त्याच्यामध्ये टाकायचं. धाव पावाई आता नमन तुझे पायी ग मसनाची आये.
लक्ष्मीचा वर खोटा आवडेना आम्हा, यान दरियाला कावा यान मारियला मामा ग मसनाची आये. यान दरियला कावा यान मारियला मामा ग मसनाची आये.
आय
ओ
अरे भक्त हो, तुम्ही सगळे डुप्लिकेट आले को.
बोल आई बोल. आम्ही डुप्लिकेट आहे.
असा पाऊस पडेल तुम्हाला सगळ्याला वाहून नेईल.
हा असं नको करू आई.
हा हे काय किती लोक गेले बीडचे, तिकडे आष्टीचे, पाथर्डीचे, नांदेडचे, कोल्हापूरचे.
आई तू आलीस कुठून पण?
हा मी की जेलमधून आले.
हा चोऱ्या बिऱ्या करते की काय?
ए
हा काय झालं? रात्रा
ए अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
हा निर्गुणा प्रगटले भवानी मोहमय चतुर मर्दना लागोने
मोह त्रिविध त्रिविध
त्रिविध तापाचे करावया धाडणे भक्ता पावती तू निर्वाणे.
आई
आईचा जोगवा जोगवा मागन. आईचा
जोगवा जोग I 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 चा चा
आई रागावू नको बाई, लेकर बाळाची.
आ अरे तुम्ही माझी टिंगल उठवता काय?
नाही नाही आई, तसं नाही सांगत मी.
हा तुमचे अरे बघा माझ्या गळ्यामध्ये काय, अरे 10 मुंडक्याची माळ आहे.
काय कवड्याची माळ आहे, 10 मुंडके, मला तर एक बी दिसणार झालं
हा अरे बाबा ते दिसत नसते, ते देवताचा मार, ते फक्त देवाला दिसत ते.
असं होय.
हा जे भक्त असतात ना त्यांना दिसते काय काय ते.
हा दिवाणजीला दिसत असत.
हा आहे तो
दैत्य हा
दैत्याचा संहार केलेला आहे.
हा
काम क्रोध नावाचे बकरे मारलेले आहेत.
हा हा
म्हणून आई तुला राग येतो.
हा हा
भक्ताला हे लेकरा बाळाची टोपली आहे आई, सांभाळून घे. तुझं काय तू सने, तुला काही नवरा नाही. ऐक, मसाई मर्याईला नवरा नाही, मसोबाला बायको नाही. ही मर्याईला आहे का?
म्हणून तर लई कडक लक्ष्मी आहे ना मग.
म्हणून आई या लेकरा बाळाकड बघ माय, त्यांना आशीर्वाद दे.
हा हा दान न करता कोणीच राहू नये. हा हा आता 1500 रुपये दिलेला महिना तरी ते आणि की पहा ना कशी करते.
ते काय 6-6 महिन्याला एक बाळ याले.
6 महिन्याला, महिन्याचा महिना नाही बघा, 6 महिना महिन्याचा महिना हात नाही वर हात करा.
हा आहे का रेग्युलर आहे का? येतात रेग्युलर?
ते सांगायला झाले का
नाही, नाही येत, मलाच येत नाहीत ना, त्यांना कसे येतील?
दैत सारुनी माळ मी घालीन, हाती सारुनी
बाळ मी घालेन
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाते बोलाचा झेंडा मी घेईन,
वेदरहिती वारीसी जाईन. जोगवा जोगवा मागन ऐसा जोगवा जोगवा मागन.
जोगवा जोगवा मागन, जोगवा जोगवा मागन,
विध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा, नवीन भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा
मागन
ओटी मागेन ज्ञान पुत्रा करून काढीन कुपात्रा.
जन्म सासऱ्या
ऐसा जोगवा जोगवा मागन. आ पूर्ण बोधाची घेईन परडे, आशा तृष्णेच्या पाडीन दरडे, मनोविकार करीन कुरवडे.
आई
आ अरे जोगवा आईचा जोगवा जोगवा मागन.
हे जोगवा आला बाई तू.
I I I I आई, आई, आई. घरात बसलेले सगळे लवकर या आणि जोगा देऊन परत घरी जा. म्हणजे असंच आपल्याला ऐकत आहे ते. आय आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, क्रोध हे सोडियले मांग, केला मोकळा मार्ग सुरंगा. जोगवा जोगवा मागन आईचा जोगवा जोगवा मागन.
आता साजनी झाले मी निसंगा,
आता साजनी
विकल्प नवऱ्याचा सोडियला संग,
विकल्प नवऱ्याचा सोडी,
काम क्रोध ये जोडियले मांग. ऐसा जोगवा मागून ठेविला, जाऊन नवस माद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपण देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. ऐसा जोगवा जोगवा मागण.
ऐसा जोगवा जोगवा मागन. ऐका अंबाबाई, ऐका अंबाबाई, ऐका.